नमस्कार मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मुंबईत मातोश्रीवर झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. भाजपला धक्का देत ठाकरेंची शिवसेना पुन्हा मुंबई महापालिकेवर भगवा झेंडा फडकण्याच्या दिशेने. दुसरीकडे मात्र अनेक आमदार हे शिवसेनेची साथ सोडण्याच्या तयारीत असताना वेगवेगळ्या पक्षातून उत्तर भारतीय संघटना हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मदतीला धावून येताना दिसत आहे. सर्वात मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्यासाठी आगामी महापालिका आणि ठाणे महापालिकेच्या दृष्टीने महत्त्वाचं असणार आहे. माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली झालेला हा सर्वात मोठा पक्षप्रवेश आहे. पुढील काही दिवस हे ठाकरेंसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. आज उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली मीरा भाईंदर येथील सात हजार ते आठ हजार संघटना असलेल्या भाजपच्या जिल्हा महामंत्री बृजेश तिवारी यांनी आपल्या हजारो कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांना घेऊन उद्धव ठाकरेंची भेट घेत जाहीर प्रवेश केला आहे. येणाऱ्या मुंबई ठाणे महापालिका निवडणुकीसोबतच मीरा भाईंदर निवडणुकीस डोळ्यासमोर ठेवून हा पक्षप्रवेश करण्यात आला आहे. जर असेच पक्षप्रवेश ठाकरेंच्या शिवसेनेत होत राहिले तर येणाऱ्या काळात यांचा फटका नक्कीच शिंदे गटासह भाजप आणि राष्ट्रवादीला बसण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. कारण आता ठाकरेंची नजर उत्तर भारतीय मतपेटीकडे वळली असून ठाकरेंना सकारात्मक प्रतिसादही मिळतोय, ज्यामुळे ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा बाणा आता पुन्हा एकदा गाजणार असल्याचं दिसून येत आहे. अशाच नवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.